नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. मीराई शाळेत उत्साहात साजरा झाला स्वातंत्र्य दिन. मीराई प्राथमिक आणि माध्यमिक विद्या मंदिर येथे 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात सकाळी ठीक 8 वाजता ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य तथा संस्थेचे सचिव रमेश गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सदस्य विद्यार्थी गायकवाड, समाजसेवक शैलेशजी भिसे तसेच प्रसिद्ध व्यावसायिक नितीन अजमेर यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक कैलास गायकवाड हे होते. याशिवाय शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांना संबोधित करताना रमेश गायकवाड यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिले त्या वीरांना आदरांजली अर्पण केली आणि विद्यार्थ्यांनी नेहमी देशप्रेम आणि एकमेतेच्या भावनेसह पुढे जावे असे आवाहन केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, भाषण आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर केले. तसेच स्वातंत्र्यवीराची वेशभूषा करून त्यांच्या आठवणींनी वातावरण भारून टाकले. विद्यार्थ्यांना शेवटी मिठाई वाटप करण्यात आले. मीराई प्राथमिक आणि माध्यमिक विद्यामंदिरातील कार्यक्रम सर्वांसाठी एक प्रेरणादायी आणि उत्साही अनुभव ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना वाघ यांनी केले व शेवटी आभार सतीश वाघ यांनी मानले. यावेळी पालकांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, ZEE news 24 तास, संभाजीनगर.